रडू नको बाळा मी मुंबईला जातो, रडू नको बाळा मी मुंबईला जातो, मुंबईला जातो आरक्षण घेऊन येतो, मुंबईला जातो आरक्षण घेऊन येतो. लोण्याचा गोळा फडणवीसला खायला देतो, लोण्याचा गोळा फडणवीसला खायला देतो, खायला देतो आरक्षण घेऊन येतो, खायला देतो आरक्षण घेऊन येतो. रडू नको बाळा मी मुंबईला जातो, रडू नको बाळा मी मुंबईला जातो, मुंबईला जातो आरक्षण घेऊन येतो. चांदीचा भोवरा हके तुला खेळायला देतो, चांदीचा भोवरा हके तुला खेळायला देतो, खेळायला देतो आरक्षण घेऊन येतो, खेळायला देतो आरक्षण घेऊन येतो. रडू नको बाळा मी मुंबईला जातो, रडू नको बाळा मी मुंबईला जातो, मुंबईला जातो आरक्षण घेऊन येतो, मुंबईला जातो आरक्षण घेऊन येतो. एका जनार्दनी सदावर्ते डोळा काढितो, एका जनार्दनी सदावर्ते डोळा काढितो, डोळा काढितो आरक्षण घेऊन येतो, डोळा काढितो आरक्षण घेऊन येतो. रडू नको बाळा मी मुंबईला जातो, रडू नको बाळा मी मुंबईला जातो, मुंबईला जातो आरक्षण घेऊन येतो, मुंबईला जातो आरक्षण घेऊन येतो.